श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 9 एप्रिलला म्हणजेच मंगळवारी या दिवशी आलेला आहे gudipadwa. तर यावर्षी या गुढीपाडव्याला तब्बल 30 वर्षांनी राजयोग हा तयार झालेला आहे आणि म्हणूनच या गुढीपाडव्यापासून या 6 राशींचे भाग्य हे चमकणार आहे आणि पुढील 7 वर्ष या राशींना अपार संपत्ती आणि धनलाभाचे योग आहे. मराठी कॅलेंडरनुसार gudipadwa हा नवीन वर्षातील पहिला सण मानला जातो आणि या दिवशी चैत्र मासातील नवरात्रीचा आरंभसुद्धा होत आहे. वैदिक शास्त्रानुसार गुढीपाडव्याला यावर्षी ग्रहांचा दुर्मिळ संगम जुळून येणार आहे. गुढीपाडव्याला या सकाळपासूनच शश राजयोग, अमृत सिद्धियोग, सर्वार्थ सिद्धियोग हा जुळून येत आहे आणि हा योगायोग तब्बल 30 वर्षांनी जुळून आलेला आहे. आणि यामधील शशयोग हा शनीच्या प्रभावामुळे तयार होत असल्याने प्रभावित राशींवर शनीची कृपा ही होणार आहे. शनी सध्या मंगळासह युती करून कुंभेत स्थित असल्याने शनीसह मंगळसुद्धा प्रभावित राशींना विकास व प्रगतीची भेट देऊ शकतो. आणि म्हणूनच नववर्षाच्या मुहूर्तावर कोणत्या राशीच्या लोकांना अपार धनसंपत्ती मिळणार आहे, आयुष्यात कोणत्या स्वरूपात कसे बदल घडवून येणार आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर यामध्ये सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची रास म्हणजे मेष रास. मेष धनुराशीच्या चतुर्थ स्थानी हे राजयोग तयार होत आहे. हे भौतिक सुख मिळवून देणारे स्थान मानले जाते. त्यामुळे तुम्हाला या काळात सर्व भौतिक सुख मिळू शकते. तुम्हाला तुमच्या जोडीदाराच्या माध्यमातून आनंद आणि लाभ होऊ शकतो. वाहन सुख मिळू शकते व तुम्ही नवीन मालमत्ता देखील खरेदी करण्याचा विचार करू शकता. या काळात आयुष्यातील अनेक संकटांवर मात करू शकता. पूर्व गुंतवणुकीतून आर्थिक स्थिती तुमची मजबूत होणार आहे. कुटुंबातील वातावरण हे आनंदी राहणार आहे आणि बेरोजगारांना नोकरी मिळण्याची संधी चालून येणार आहे. आणि म्हणूनच या राशीच्या लोकांना पुढील 7 वर्ष अपार संपत्ती आणि धनलाभ हे योग जुळून आलेले आहेत. यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे मकर रास. 3 पैकी मुख्य 2 राजयोग हे आपल्या राशीच्या भाग्यस्थानी तयार होणार आहेत. त्यामुळे येत्या काळात तुम्हाला प्रत्येक कामात नशिबाची साथ लाभू शकते. तुमचे शत्रू दूर होण्यास हा काळ अधिक उपयुक्त ठरू शकतो.
जे लोक तुमच्या विरुद्ध होते तेच तुमच्या पाठीशी उभे राहतील, मात्र त्याआधी तुम्हाला स्वतः एक पाऊल पुढे टाकावे लागू शकते. तसेच तुम्हाला या नवीन वर्षात तुमच्या वाडवडिलांच्या संपत्तीची मोठी मदत होऊ शकते आणि यामुळे तुमची आर्थिक स्थिती सुधारणा देखील होऊ शकते. तुम्हाला कर्जमुक्त होता येईल. मकर राशीला शनीची कृपा लाभल्याने पूर्वकर्मांचे चांगले फळ प्राप्त होऊ शकते. एखादा जुना विवाद सोडवता येईल, ज्यामुळे प्रचंड श्रीमंती प्राप्त होऊ शकते. यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे वृषभ रास. शनिदेव आपल्या राशीच्या गोचर कुंडलीत 11व्या स्थानी गोचर करत आहे. तर हे राजयोग आपल्या राशीच्या लाभस्थानी तयार होणार आहे. या स्थानी आपल्या राशीच्या धनस्वामींचे वास्तव्य आहे. येत्या काळात तुम्हाला तुमच्या बुद्धीच्या जोरावर प्रचंड धनलाभ मिळवता येऊ शकतो. वृषभ राशीच्या मंडळींना संतती प्राप्तीचे सुद्धा योग आहे. नोकरदार मंडळींना रातोरात नशीब पालटण्याची संधी लाभू शकते. नव्या घराची तुम्ही खरेदी सुद्धा करण्यासाठी आर्थिक पाठबळ तुम्हाला लाभू शकते. वृषभ राशीला मंगळाची मोठी मदत होऊ शकणार आहे. तसेच तुमच्या व्यक्तिमत्वाला साहस व पराक्रमाची जोड सुद्धा लाभू शकते. यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे धनुरास. धनुराशीच्या लोकांसाठीही आगामी गुढीपाडव्यापासून सुरू होणारे नवीन वर्ष हे खूप छान असणार आहे. या वर्षात तुमची प्रलंबित कामे पूर्ण होतील. व्यवसायाच्या दृष्टीने देखील हे वर्ष खूप चांगले ठरणार आहे. व्यवसायात यशस्वी वाटचाल राहील, त्यामुळे चांगल्या प्रकारे फायदा होत आर्थिक स्थिती मजबूत राहील. उत्पन्नाच्या तुलनेत खर्च कमी झाल्याने बचत देखील जास्त होईल. आत्मविश्वासाने भरलेले हे वर्ष असेल. तसेच तुम्हाला तुमच्या प्रत्येक कामात यश तसेच प्रोत्साहन कुटुंबातील सदस्यांकडून मिळेल, त्यामुळे तुम्ही उत्साहाने परिपूर्ण राहाल. यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे मिथुन रास. गुढीपाडव्याचा सण आणि नवीन वर्षाचे आगमन मिथुन राशीच्या लोकांसाठी खूप शुभ ठरणार आहे. करिअरच्या दृष्टीने या वर्षात विशेष लाभ मिळू शकता. तुम्ही खूप दिवसांपासून मालमत्ता किंवा वाहन खरेदी करण्याचा विचार करत असाल तर हे वर्ष तुमचे स्वप्नपूर्ती करणारे ठरणार आहे. तुम्ही आखलेल्या सर्व योजना या वर्षात पूर्ण होण्याची प्रबळ शक्यता आहे. तुम्हाला समाजात मान सन्मान मिळत तुमची प्रतिष्ठा वाढवणारे हे वर्ष ठरणार आहे. तर ह्या ज्या राशी आहेत तर ह्या राशींचे गुढीपाडव्यापासून नशीब हे बदलणार आहे आणि तब्बल 30 वर्षांनी हा राजयोग जुळून आलेला आहे. यामुळे पुढील 7 वर्ष आहे या राशींना अपार संपत्ती आणि धनलाभाचे योग. जर यात तुमचीही रास असेल तर नक्की मला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.